हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मजेत? तर परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमचाही आनंदात आणि सुखी समाधानात जावत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की आज मी बाहेर आलेली आहे आणि तुम्हाला एक बाहेरचं लोकेशन दाखवणार आहे. खूप असा सुंदर परिसर आहे, मला तर खूप आवडला आणि तुम्हालाही पाहून खूपच आवडणार आहे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू पहा, अजिबात स्किप करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला हे लोकेशन पाहून समजू शकेल की मी कुठं आहे आणि कुठं आलेले आहे हे मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. कोणाकोणाला ओळखू आलेलं आहे लोकेशन हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आपला पूर्ण पहा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खरं म्हणजे खरंच खूप मजा येणार आहे तुम्हाला माझ्याबरोबर फिरायला. तर मी खरंच आज बाहेर आलेले आहे आणि मला ही लोकेशन फार म्हणजे काय फारच आवडलेलं आहे. तर चला पुढे जाऊया आता. असं आहे लोकेशन, पाहू शकता हे लोकेशन आहे. कसं वाटतंय ना, भारी. कुठपर्यंत आहे हे? असं लोकेशन आहे, मस्त सुंदर असं गार्डन आहे इथं. आणि माझी मुलं काही सोबत आलेली नाही आहेत माझ्या. हे बघा, एवढा छान असा सुंदर असा सुरेख असा परिसर आहे. आणि माझं <laughs> मुलं म्हणा तर अजिबात सोबत आलेली नाही आहेत. हे बघा, चला म्हणलं तर मला म्हणले तू जा, आम्हाला काही यायचं नाही आहे. तर असं आहे, हे बघा किती सुरेख नजारा आहे. आता पाऊस येत आहे जोराचा, खूप पाऊस येत आहे. आता झिमझिम वाटत आहे, पण आलोच नवीन ठिकाणी तर थांबावशी वाटते आणि पाऊस काय थांबू देत नाही. बघू आता काय होतंय. तर नवीन ठिकाणी आले की मला हे झाडं बघा कसले भारी आहेत ना, छान वाटतंय. गार्डन आहे हे, तुम्ही म्हणता ना असं कुठं जंगलात, आज नाही जंगलात आलेले, आज गार्डन आहे. तिकडं मुलांचं खेळायसारखं आहे ना, तुमचं सारखं शिकायचं असे सारखी जंगलात पण मला आवडतं असे शांत जागा. आणि इथंही मी शांत जागेत आलेले आहे, इकडं तिकडं मसल्यामध्ये अजिबात बसलेलं नाही आहे. तर चला थांबूया किंवा जाऊया, काय कळना काय करावं. तर एक म्हण वाटतं थांबावशी आणि एक म्हण वाटतं जावशी, कारण पाऊस तर चालू झालेला आहे, झिमझिम येत आहे. तर चला बघत बघत मला ठेपा लागलेला आहे की इथं बेलाचं झाड आहे म्हणून. तर आलोच आहे तर आपण बेलही घेऊया, काहीतरी फायदा थोडाफार. रील्स तर काही तर बनवायला येत नाही येत मला, कारण मी एकटीच आहे आणि कॅमेरा पकडायला कोणच नाही आहे. आणि अशा लोकेशनवरती आलं की असं वाटतं दुसरं कोणीतरी छानसा पकडावा, पण काय करणार ना. इथून जाऊया आपण, आतमध्ये आहे.
तर इथं बेलाचं झाड आहे म्हणतात, तर पाहूया आपण हे जाऊन. खरंच लोकेशन खूपच भारी आहे. तुम्ही पाहायचंय का तुम्हाला? मी दाखवते परत एक. बघा, आहे का असं सुंदर लोकेशन आहे. बेलाचं झाड बघूया कुठं आहे तर. ओ कुठं आहे हो? हे बेलाचं झाड आहे,
बेलाचंच आहे.
या की. कवळे कवळे पान आहे बघा. आहे का नाही?
लय कवळे आहेत, कवळे आहेत.
हा हो, पण घेऊ की.
घे ना, घे की.
हा
कॅरी बॅग देऊ का?
हो द्या की.
हा.
याला हातात घालते. झाड खूपच भारी पान आहे तो.
हे आता दिवसात खिडक्या नसते जास्त. फाटा घेते. हा,
हा इकडे या. पान पण किती छोटे छोटे. या ना अलीकडे, इकडे तर या. जवळून दाखवा की. हे बघा किती कोवळी कोवळी पानं आहेत वेलाची, मस्त दिसत आहेत ना. आणि आम्हाला माहित नव्हतं बरं का अजिबात तिथं बेल आहे म्हणून.
काय झालं?
हे खाली पडलेत ना पानं.
ते वरचं वाकू का? त्याला जास्त पान आहे.
कोणतं कोणता
वरी वरी फाटा मोठा
हे आहे त्याचे घेऊ का? छोटे छोटे आहेत ते.
घे. नाही ना, ते वरचं घे. ह्या हे इकडे इकडे हे घे. खिडक्या नसते.
खिडकी नाही त्याच्या अजिबात.
घे.
मोडतात का पण?
तुटले ते. थांब थांब थांब. हा, अरे तसं कसं?
ठीक आहे, तीन तीन यायला लागलेत ना. हे बघा, हे उलट फाटी मोडल्यापेक्षा असेच बरे की.
घे.
<laughs> बासकी पण आता तुला करायचं
त्यात मला काय माहित तुला किती घ्यायचं ते. हा हा झालं. तिकडे कुठं?
इकडं आहे आतमध्ये मोठे मोठे पान आहेत या.
हा
इकडं आतमध्ये मोठं पान आहे तिकडे.
अरे ते नव बेलत नाही ते.
हा ते ना मी
नाही हे इकडंच आहे.
कट करा.
काय करायली रे?
बेल बघा ना किती छान आहे बघा.
हा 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 मोठाली.
ते हा मोठी मोठी पानं सापडायला तिकडे आतमध्ये.
हा भारी भारी. घे घे बघ
हा बस.
बघा ना.
हा
तिकडे कुठं आहे?
आणि ते चाफ्याचं झाड
हा पण फुलं नाही त्याला.
नाही फुलं पण. बेल तर भरपूर घेतलेला आहे ना. आज सोमवार आहे ना काय आहे, आज आहे गुरुपौर्णिमा. बेल घेतलाय भरपूर, पण व्हायचा कुठं हा प्रश्न डोक्यात आलेला आहे. तर चलत चलत तिथं आता महादेवाची पिंड आहे, तर तिथं आपण वाहूया किंवा आपल्या घरच्या महादेवाला रोजचा रोज एक बेल व्हायला तरी चालेल, किंवा उद्या सकाळी कुठल्या तरी मंदिरात जाईल किंवा आज संध्याकाळीच पाहूया. आता जिथं आपल्याला वाहनं होईल तिथं वाहूया, पण बेल मात्र आज व्हायचा आहे. तर बघूया. घेतलं, खूप भारी झाड आहे राव बेलाचं, मला माहीत नव्हतं कारण आपण नवीनच आलो ना इथं. तर काही बायका होत्या, त्यांनी सांगितलं की बेल आहे इथं. तर चला आता आपण जाऊया घरी आणि पाहूया आपण कुठं वाहता येईल आपल्याला बेल, असं पाहूया लोकेशन आणि तिथं आपण बेल वाहूया, कारण खूप भारी आणि एकदम असे कवळे कवळे पान आहेत. हे पाहू शकता मी असं भरपूर प्रमाणामध्ये बेल घेतलेला आहे आज. मला अशा छोट्या छोट्या गोष्टींचा खूप आनंद होतो आणि खूप भारी वाटतं माहिती आहे का. लोकेशनही एकदम भारी आहे, गार्डन आहे, इथं मुलांचं खाली खेळायचं आहे, पण आपण इकडे आलेलो होतो वरी, तर असं आहे.
तिकडे काय? ये ये ये.
बघितलं हो, बघितलं रस्ता कसा आहे.
हा काय आहे का रस्ता तिकडून?
तुम्ही काय एवढं काटून उभं राहिले? इकडं गार्डन आहे मुलांचं, इथं मुलं खेळत आहेत सर्वांचीच. आपली आली नाहीत सोबत माहिती आहे का. आपल्या मुलांना चला म्हणलं तर अजिबात त्यांना इंटरेस्ट नाही अशा गोष्टीमध्ये, अजिबात आले नाहीत, म्हणजे तुम्हीच जा असं आहे.
तर चला, म्हणतात ना इच्छा असलं की सर्वच होतं. तर मस्त इथं मला शंकराची मूर्ती भेटलेली आहे. आणि इथंच आता आपण जे बेल आणलेलं आहे ते मस्त आपण आता इथं वाहून घेऊया. मी पाणी वगैरे तर काय आणलं होतं नव्हतं, तुम्हाला माहिती आहे मी कशासाठी आले होते तर. आणि इथं मला बेल भेटला म्हणून इथंच आपली महादेवाची मस्त अशी पिंडही होती. तर मग म्हणलं हा बेल आपण घरी नेण्यापेक्षा, इकडल्या तिकडल्या देवाला वाहण्यापेक्षा आपण पूर्णपणे बेल हा इथंच वाहून टाकूया. घरी माझ्या घरी वास शंकराची मूर्ती आहे, पिंड आहे, पण घरी वाहण्यापेक्षा म्हणलं आपण इथंच वाहून टाकूया, कारण आज गुरुपौर्णिमा आहे आणि उरलेला आपण स्वामींच्या केंद्रामध्ये घेऊन जाणार आहोत. इच्छा असलं की म्हणतात सगळंच होतं, तर तसंच घडलेलं आहे माझ्यासोबत आज. इतकं छान आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि गुरुपौर्णिमा अशा पद्धतीनं साजरी होईल मला असं काहीच कधीच वाटलं नव्हतं. आणि प्रत्येक गुरुपौर्णिमेला मी जात असते, केंद्रामध्ये जाते, मठामध्ये जाते, पण आज केंद्रामध्ये तर जाणारच आहे. पण इथंही मस्त असं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथंही खूप लोकं होती दर्शनाला आलेली सगळी. इथं पाणी वाहत होतं, कोणी कोणी बेल वाहत होतं. आणि समोर पाहतात तर गणपतीची मूर्ती आहे, गणपती बाप्पाही होते आणि शंकराची पिंडही होती. वरतून मस्त असं पाणी होतं महादेवाच्या ह्याच्यावरती पडत होतं, तर खूप छान वाटत होतं मला. आणि खूप माझी गुरुपौर्णिमा छान अशी पार पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मनामध्ये म्हणतात ना श्रद्धा आणि भक्ती असली की सगळ्या गोष्टी घडून येतात, तसंच झालं माझ्यासोबत. तर त्यामुळे मला खूप असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. बेलही मला अचानक सापडला आणि महादेवा शंकराची मूर्तीही. तर मी आता इथं पूजा वगैरे जे बेल आणला होता ते इथल्या शंकराला वाहून घेतलेला आहे. तर आपलं मस्त झालं. मला पंचायत पडली होती की आपण आता व्हायचा कुठं, पण मस्त इथं मधीतच शंकराचं छान अशी पिंड होती, त्याला वाहून घेतलेलं आहे. तर असं रीतीने आपलं दर्शनही छान झालेलं आहे, सगळं झालं एक योग्य छान सुंदर मनाचं प्रसन्न झालेलं आहे. गुरुपौर्णिमा अशा रीते पार पडलेली आहे. घरात झाली सकाळची आपली नित्यसेवा, नेहमीची सेवा म्हणतो ती. आणि आता इथं मस्त शंकराचं मंदिरही भेटलं आणि त्यामध्ये छान तिथलं हे दर्शन झालेलं आहे. चलत चलत पाहूया आता आपण स्वामीच्या मठामध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्हाला झालं तिथलं शक्यतो तिथलं काही शूट वगैरे करत नाही मी, कारण तिथं भाविक भक्त खूप असतात आणि मीही तिथं अशी मन प्रसन्न झालेलं असतं माझं, त्यामुळे मला तिथं काही शूट करावंसं वाटत नाही. झालं शक्यतो नक्की दाखवते तुम्हाला, नाही झालं तर नाही दाखवायचे. तर इथलं मग तर छान दर्शन झालेलं आहे आपलं आता आणि बसलेली आहे आता मस्त विसाव्याला म्हणू शकतो आपण. तर अशा रीतीनं मस्त झालेलं आहे दर्शन. अशा रीतीनं आपला गुरुपौर्णिमा साजरी झालेली आहे. तर चला जाऊयात घरी आता. तर घरी जाण्यासाठी मी निघालेले आहे. तर तुम्हीही चला आता आपण इथून केंद्रामध्ये जाऊया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे केंद्रामध्ये जर झालं शक्य मला शूट करणं तर करेल, किंवा खूप गर्दी असते तिथं, त्यामुळे नाही होत शक्य आणि मलाही नाही बरोबर वाटत. तर यामुळे मी झालं शक्य तर दाखवण्याचा खूप प्रयत्न करेल, पण नाही झालं शक्य तर त्यासाठी मला क्षमा असावी. तर चला जाऊया आपण आता इथून केंद्रामध्ये.
तर चला, आलेले आहे घरी. आता मठामध्ये जाऊन आले. येता येता भाजीपालाही आणलेला आहे. आता आले घरी, दर्शन वगैरे झालं आणि भाजी बघा, शेपाची भाजी आणली आणि काय काय वाला आणलाय. तर भाजीपालाही घेऊन आले येताना. गेलते किती वाजता गेलते? दुपारी 3 वाजता आणि आता घरी यायला मला रात्रीचे 8 वाजलेले आहेत. नशीब आता स्वयंपाक वगैरे तरी काय करायचा नाहीये, नाहीतर मग तर खूपच वेळ झाला असता. तर केंद्रामध्ये गेले, केंद्रामध्ये काही तुम्हाला दाखवेल नाही, शूट केलं नाही मी, कारण खूप गर्दी असते आणि तिथं अलाव नाही केंद्रामध्ये शूट करणं. खूप म्हणजे खूप गर्दी होती केंद्रामध्ये. हा प्रसाद होता, जिलबी होती, नुकती होती, म्हणजे प्रसाद होता. तर प्रसाद घेतलेला आहे आणि मुलांसाठी आम्ही तिथेच खाल्लं. आणि मुला तुम्हाला सांगितलंच होतं की एकही आलं नाही आमच्यासोबत. तर कृष्णा काय क्लासला गेला होता, पण लाडू अजिबात आली नाही. लाडू खूप हट्टी झाली आहे, त्यामुळे सोबत म्हणलं अजिबात आली नाही. तर आता हे वालाचे शेंगा वगैरे आणलेले आहेत, भाजीपाला घेऊन आले येता येता. तर चला, इथंच व्हिडिओचा आता एंड करत आहे. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन छोटूशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.